नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची सिरीज आपण विद्यार्थी व पालकांसाठी सुरू केलेली आहे. या सिरीजमधला भाग क्रमांक सहा मी आपल्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर याच्यामध्ये आपण एकूण जवळजवळ सात प्रश्नांचं सात प्रश्नांची उत्तरे पालकांना देणार आहोत. बऱ्यापैकी विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये हे प्रश्न आता पडलेले असू शकतात किंवा येणाऱ्या काळामध्ये येऊ शकतात. सो त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी फार्मसी, नर्सिंग, इंजिनिअरिंग आणि इतर बऱ्याचशा कोर्सेसच्या प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन सुरू आहेत. लवकरच म्हणजे मोस्ट प्रॉब्ली पुढच्या दोन तीन दिवसामध्ये महाराष्ट्र सी ई टी सेलचं सुद्धा मेडिकल प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने रजिस्ट्रेशन सुरू होईल असे एक शक्यता जी आहे ते आपल्याला या ठिकाणी वाटते. त्याचे अनेक कारणं आहेत, त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. परंतु हे जे काय प्रश्न आहेत हे या प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान किंवा यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये पडतील, त्याची योग्य उत्तरं जर आपल्याला आत्ताच मिळाली तर त्याचा बराचसा फायदा आपल्याला होऊ शकतो. सो पहिल्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. पहिलाच प्रश्न असा आहे की नीट क्वालिफाईड नसलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो का, ॲडमिशन घेता येतं का? आता बऱ्याचदा कसं असतं की बऱ्याचदा मागच्या वर्षी क्वालिफाय होता, अपेक्षे मोठ्या अपेक्षेनं रिपीटला गेला, मा यावर्षी पेपर हार्ड आला आणि विद्यार्थी क्वालिफाय झालेले नाही. असं खूप सारे फोन, खूप सारे पेरेंट्स मला येऊन भेटलेले आहेत, खूप सारे कॉल मी रिसीव्ह केलेले आहेत आणि अपेक्षा एकच असते की बाबा या नॉन क्वालिफायच्या मुलांना कुठेतरी ॲडमिशन मिळतं का? नॉर्मली आपण नेहमीच अशा विद्यार्थी व पालकांना अगदी प्रामाणिकपणे सल्ला देतो की तुम्ही कुणालाही असं म्हणू नका की तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, कारण या क्षेत्रामध्ये बऱ्याचदा ज्यांचं कुठे ऑफिस नाही आहे, मोबाईल हेच त्यांचं ऑफिस आहे, असे लोक विद्यार्थी व पालकांना आमिष देतात की नॉन क्वालिफाय असेल तरी ॲडमिशन तुमचं आम्ही करून देऊ, त्यासाठी आमची ही ही फीस असेल. आणि एकदा दोनदा रिपीट झालेला असेल तर बऱ्याचदा पालक त्याला बळी पडतात. परंतु जे काय नियम आहेत की जे काय गाईडलाईन आहे त्या गाईडलाईननुसार कुठेही नॉन क्वालिफाय मुलाचं ॲडमिशन हे होत नाही. हे केव्हा व्हायचं? हे दोन हजार एकोणावीसपर्यंत व्हायचं. विशेषतः कर्नाटकामध्ये बी एच एम एसला वगैरे नॉन क्वालिफाय मुलांचे ॲडमिशन्स व्हायचे. परंतु येणाऱ्या पुढच्या टप्प्यामध्ये हे सगळं बंद झालेलं आहे. परंतु बरेचसे असे काही कॉलेजेस आहेत की जिथं बिल्डिंग आहे, जिथं क्लासेस होतात, लेक्चर्स घेतले जातात, तिथं सगळा स्टाफ आहे, परंतु त्या युनिव्हर्सिटीला किंवा त्या इन्स्टिट्यूटला कुठलंही ॲफिलिएशन नाही आहे. परंतु पालकांना हे सगळं दाखवलं जातं, बिल्डिंग दाखवलं जातं, सगळी सुविधा सगळ्या दाखवल्या जातात आणि पालकांना वाटतं इतकं सगळं चालू आहे, मग ॲडमिशन घ्यायला काय अडचण आहे. परंतु जो जी डिग्री तुमच्या हातात येणार आहे उद्या तिलाच काही व्हॅल्यू नाही आहे. तो कागद आहे, त्याला कुठल्याही युनिव्हर्सिटीचं ॲफिलिएशन नाही आहे. जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशनला जाल तुमचं रजिस्ट्रेशन त्यानंतर होणार नाही आहे. त्यामुळं कुठेही डायरेक्ट ॲडमिशन होत नाही.
जिथं तुमचं रजिस्ट्रेशन होईल, रजिस्ट्रेशनचा डॉक्युमेंट तुम्हाला मिळेल, जिथं तुमच्यासाठी चॉईस फिलिंग होईल, अलॉटमेंट मिळाली नाही तर स्पॉट राऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन स्लिप मिळेल, जिथं तुम्हाला ऑफिशियली चलन भरून प्रक्रिया करावी लागेल. हेच तुमचं खऱ्या अर्थानं लिगल ॲडमिशन आहे. त्यासाठी मात्र तुम्ही क्वालिफाय असावे लागतात. क्वालिफाय असाल तर तुमचं रजिस्ट्रेशन होतं. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुढच्या टप्प्याटप्प्यानं प्रक्रिया होतात. त्यामुळं नॉन क्वालिफाय मुलाचं कुठेही ॲडमिशन होऊ शकत नाही. कुणी म्हटलं तरी विश्वास ठेवू नका. असे कॉल तुम्हाला आले तर त्याला डिलीट करा. नुसतं डिलीट करू नका, ब्लॉक करून डिलीट करा, म्हणजे पुन्हा तो व्यक्ती तुम्हाला संपर्क करणार नाही. आणि याच्यात बऱ्याचदा महाराष्ट्रातले काही लोक इन्व्हॉल्व आहेत, तेही म्हणतात आमचं आमचं कॉलेज आहे, तुम्ही आमच्या कॉलेजला ॲडमिशन घ्या. त्याच्यावर मी मागच्या वर्षी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. परत ते प्रकरण होऊ नये म्हणून सर्व पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी इथे आवर्जून सांगतो की नॉन क्वालिफाय मुलांचे ॲडमिशन जे आहे ते महाराष्ट्रामध्ये होऊ शकत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न, एकशे एक्क्याण्णव मार्क्सवर बी एम एस मिळेल का? तर खूप खूप कमेंट्स येतात अशा यूट्यूबला, बऱ्याचदा हे असे प्रश्न येतात. तर याचं एकच उत्तर आहे, या मार्कावर ॲडमिशन मिळतं, परंतु ते महाराष्ट्रात मेरिटवर मिळत नाही, त्याला मॅनेजमेंट कोट्यामध्ये जावं लागेल. आणि जर तुम्हाला आता रिपीट करायचं नाही आहे, मॅनेजमेंट कोट्यातून जायचं असेल तर मग तुम्ही ते ॲडमिशन घेऊ शकता. तुमचं महाराष्ट्राचं बजेट नसेल तर अदर स्टेटमध्ये जसं की कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश असे अनेक राज्य आहेत की त्या ठिकाणी तुम्हाला बी एम एसला जाता येऊ शकतं. सो एकशे एकशे एक्क्याण्णव मार्कावर ॲडमिशन मिळेल, परंतु ते मेरिटवर मिळणार नाही, ते मॅनेजमेंट कोट्यातून घ्यावं लागेल. एवढं आपण या ठिकाणी समजून घ्यावं. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ॲप्लिकेशनमध्ये कॅटेगरी नंबर चुकला आहे, काही प्रॉब्लेम येईल का? जे आपल्या कास्ट सर्टिफिकेटवर नंबर असेल किंवा व्हॅलिडिटीवर नंबर असेल तो समजा चुकला, त्यांनी काही फरक पडत नाही. At the time of admission तुमच्याकडं फिजिकली ओरिजिनल डॉक्युमेंट उपलब्ध असावेत, ते असतील तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. त्यामुळं नंबर चुकल्याने काही फारसा फरक पडणार नाही, फिजिकल डॉक्युमेंट तुमच्याकडे उपलब्ध असावे. त्यानंतर पुढचा चौथा प्रश्न आहे, बी एम एस आणि व्हेटरनरीपैकी भविष्यात बेस्ट काय राहील, प्रॅक्टिस आणि नोकरीच्या दृष्टीने थोडं मार्गदर्शन करा, अशा पद्धतीचा एक प्रश्न आहे. तर हा एक फार मोठा विषय होऊ शकतो, परंतु डिपेंड करतं वेटरनरीला तुम्हाला ॲडमिशन मिळतं आहे, तेवढा तुमचा स्कोअर असेल तर तुम्ही नक्की वेटरनरी घ्या. बी एम एसचे बऱ्यापैकी डॉक्टरांची संख्या वाढते, परंतु तुम्ही चांगली सेवा दिली तर त्यातही चांगलं करिअर आहे. त्यामुळे असं म्हणणं थोडंसं हे चांगलं आणि हे हलकं किंवा हे वाईट किंवा हे साधारण हे भारी असं म्हणणं थोडंसं कम्पेअर करणं थोडंसं चुकीचं होईल. अर्थात वेटरनरी सायन्स झालेल्या मुलांना लगेचच शासकीय नोकरीमध्ये संधी मिळू शकते, शासकीय सेवेत त्यांना चांगला स्केल मिळू शकतो, क्लास वनचा जॉब मिळू शकतो. पण मार्क असतील तर तुम्ही त्याला गेलं पाहिजे, अदरवाईज बी एम एसचा पर्यायसुद्धा वाईट नाही आहे. अर्थात तुम्ही प्रामाणिक सेवा द्या, रिजनेबल पैसे चार्ज करा, येणाऱ्या पेशंटला कॉन्फिडन्स द्या, निश्चितपणे बी एम एससुद्धा चांगलं राहील, काही दुमत नाही. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, स्टेट काउन्सिलिंगमध्ये कॅटेगरी चेंज करता येते का, open to O B C किंवा S E B C? Yes, Maharashtra राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना आता प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे परंतु त्यांनी सेंट्रलला नीटचा फॉर्म भरत असताना वेगळी कॅटेगरी टाकलेली आहे, काही मुलांनी कदाचित जनरल टाकलेली आहे तर ती त्यांना आता महाराष्ट्रात बदलायची असेल, काहींनी ऑल ऑल इंडियात ई डब्ल्यू एस टाकलं, आता महाराष्ट्रात एस ई बी सी करायचं आहे ते करता येईल. काही काही विद्यार्थ्यांच्या केसमध्ये जे तर ऑल इंडियामध्ये ओ बी सीचं कास्ट भेटलं होतं म्हणून ओ बी सी टाकलं, आता एस ई बी सी करायचं आहे करता येईल. मा ऑल इंडियामध्ये पाचच कॅटेगरी आहेत, S C S T, O B C N C L, E W S आणि जनरल कॅटेगरी. तर ओ बी सीच्याही मुलांना महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिवाईड केलेलं आहे, तर ते त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीतनं रजिस्ट्रेशन करू शकता. उदाहरणार्थ ओ बी सी अंडर ज्या सहा कॅटेगरीज महाराष्ट्रात येतात त्यामध्ये N T one, N T two, N T three, V J N T, S B C आणि ओ बी सी. सो जे जे ज्या ज्या कॅटेगरीत आहे त्या त्या कॅटेगरीतनं त्यांना रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. पुढचा प्रश्न घेऊया आपण, जो की शेवटचा प्रश्न, जो की सातवा प्रश्न आहे, नीट एक्झाम दिल्यावर कोणत्या कोर्सेससाठी ॲडमिशन घेता येते? खरं म्हणजे या विषयाला धरून अगदी दोन मिनिटात एक मिनिटात सांगणं फार कठीण आहे. ह्या व्हिडिओ या विषयाला धरून मी एक सविस्तर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओमध्ये देतो, तो व्हिडिओ आपण नक्की बघा. त्या व्हिडिओमध्येच आपण मेन्शन केलेलं आहे की किती सारे कोर्सेस आहेत, जवळजवळ चौदा कोर्सेसला नीटच्या स्कोअरवर ॲडमिशन घेता येतं. सो तो सविस्तर व्हिडिओ तुम्ही पहा. बेसिक साधारण साध्या पद्धतीने फटाफट उल्लेख करायचा झाला तर नीटवर तुम्हाला एम बी बी एसला जाता येतं, B D S, B M S, B H M S, B U M S, B P T H, B P and O, B S L P, त्यानंतर तुम्हाला B S C nursing all India कोट्यातनं जाता येतं आणि व्हेटरनरी सायन्सला तुम्हाला त्यामधनं जाता येतं. जर तुम्ही नीट परीक्षा दिली तर तुम्हाला फार्मसीसाठी रजिस्ट्रेशन त्या नीटच्या मार्कावरून करता येतं. भरपूर कोर्सेस आहे, बॅचलर ऑफ सिद्धा मेडिसिन आहे, बी एन वाय एस आहे, अजून भरपूर आहेत. सो त्याची एक सविस्तर यादी किंवा त्याचा एक व्हिडिओ आहे, तो तुम्हाला मी त्याची लिंक या व्हिडिओमध्ये देतो. सो हे ओव्हरऑल काही प्रश्न होते जे विद्यार्थी व पालकांनी मला विचारलेले होते, त्यामुळं यावर हा एक व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केला. असेच काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर निश्चितपणे तुम्ही मला कमेंटमध्ये मेन्शन करा, त्यावर सुद्धा मी पुढचा पार्ट तुमच्यासाठी मी घेऊन येईल. तुर्तास हा भाग सहा आपल्यासाठी मी या ठिकाणी शेअर केलेला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा आणि जो व्हिडिओ नीटच्या स्कोरवर कशा कशाला ॲडमिशन घेता येतं त्याची लिंक तुम्हाला देतो, हवं तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की चेकआउट करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.